निवडणूक आयोगाकडे पाठवा, त्यांचा जोपर्यंत निर्णय येईल तोपर्यंत तुम्ही काही करायचं नाही, हा असं थांबून ठेवा.
नाही, थांबवता येणार नाही. चिन्ह वाटपचा दिवस निवडणूक आयोगाने दिलेला आहे, तो आजचा दिवस आहे.
आमचे मी काय सांगतोय का,
तुमचं जे काही आहे ना आघाडी वगैरे, हे निवडणुकीच्या अगोदरचा विषय होता,
आमचं म्हणणं असं आहे साहेब की तुम्हाला चिन्ह कुणाला वाटायची वाटा, 200 चिन्ह आहे. आमचे जे उमेदवार आहेत त्यांचे राहू द्या, त्यातले राहिलेले आम्हाला 200तली कुठलीही द्या, पण आम्हाला 2 चिन्ह आमच्या आमच्या उमेदवाराला मिळायला पाहिजे, अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
तसं नाही करता येणार. जे निवडणुकीचा नियम आहे, निवडणूक अधिनियम 1966 कलम 16 नुसार मी कारवाई करतोय.
त्याचा तुम्ही विचार करा. पण आमचा अर्ज निवडणूक आयोगाकडे पाठवा,
माझी जर कारवाई तुम्हाला मान्य नसेल तर माझी तुम्ही तक्रार करा, माझी लेखी कंप्लेंट द्या, काही अडचण नाही, मला त्याची काही अडचण नाही.
तक्रारीचा नाही विषय. एक मिनिट, आमचं म्हणणं निवडणूक आयोगाकडे पाठवून द्या, त्यांचा रिप्लाय येऊ द्या, तो आम्हाला दाखवा.
मी नाही, आता त्याची वेळ नाही आहे. आता तुमचं म्हणणं निवडणूक आयोगाकडे पाठवायची आता वेळ नाही.
असं कसं असतं?
निवडणूक आयोगानं मला एक नियम दिलेला आहे, मला एक कायदा दिलेला आहे.
आम्हाला तुम्हाला एक मिनिट, तुमचा विनंती आहे, तुम्ही पाठवून द्या, वरनं आलं की मग तुम्ही देऊन टाका, आमचं काहीच हरकत नाही त्यात.
नाही, पण मला
नाही, जे आमचं ऑब्जेक्शन आहे तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत ते पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे.
बरोबर, बरं, ठीक आहे, ठीक ठीक.
ठीक आहे. आणि त्यांचं उत्तर आल्यानंतर आम्ही आपल्यासोबत चर्चा करू.
तुम्ही पाठवा, उत्तर येऊ द्या आणि मग कार्यवाही करा ना, आमचं काही
हां,
नाही नाही, मला कारवाई थांबवता येणार नाही दादा.
ऑब्जेक्शन नाही. तुमच्या अधिकारावर कुठले गदा आणायचा आमचा काय अधिकार नाही.
मला हे
आम्ही जे सांगतोय काय,
त्याच्यामध्ये एक माझी सूचना आहे आपल्याला की अ आणि ब असे दोन भाग पडलेले आहेत.
हा.
जर त्या दोन भागामध्ये त्यांनी जर चिन्ह मागितलं असेल तर चिन्ह द्या, त्याला द्यायला काय हरकत नाही. अ मध्ये बी ते आलं तरी चालेल, ब मध्ये आलं तरी ते चालेल.
हा देऊन टाका, देऊन टाका.
आमची काय त्याला ऑब्जेक्शन नाही.
आमचं भाऊ काय म्हणणं आहे, एक मिनिट, आमचं म्हणणं असं आहे की मागितलंय ना तुम्ही, आता जपके सरांनी मागितलं हे चिन्ह, ते देऊन टाका, आमचं राहू द्या पाठीमागं, आणि जे राहिलं शिल्लक त्यातले आम्हाला देऊन टाका.
हा हो हा बरोबर. नाही, माझं असं म्हणणं आहे आबा, त्याच्याबद्दल माझं अडचण ऑब्जेक्शन माझं असं आहे त्याच्यावर की अ आणि ब हे दोन प्रभाग आहेत पडलेले. अ मध्ये आम्ही जे मागितलंय ते अ ला एक द्या, ब ला एक द्या, दोन चिन्ह झाले तिथला विषय संपेल.
हा, आता आमचं अ मध्ये आणि ब मध्ये आम्ही जे आहोत आमचं बाजूला ठेवा, आमची सगळ्याची पॅनल
हो नाही नाही, ते एकच चिन्ह त्यांना द्या, अ मध्ये बी एक द्या, ब मध्ये बी एक दिलं तरी चालेल.
मग आमचं तेच म्हणणं आहे.
हा हा
नाही, पण सगळ्या वार्डात ते एकाच वार्डात.
सगळ्या वार्डात आमचं अ गुरु
सर्व
प्रत्येक वार्डात वेगवेगळं जाईल, प्रत्येक वार्डात वेगवेगळा जाईल, त्या वार्डापुरता आम्ही बोलणार.
एक मिनिट आपण
नाही नाही, दोन मी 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 आमचं
प्रत्येक त्यांच्यावर माझं ऑब्जेक्शन नाही. माझं ऑब्जेक्शन हे आहे की प्रत्येक वार्डामध्ये वेगवेगळं चिन्ह जायला पाहिजे आणि ज्या आघाड्या रजिस्ट्रेशन जे आबांनी सांगितलं आता ते निवडणुकीपूर्वी तुमच्याकडे यायला पाहिजे होतं,
बरोबर आहे.
हा
ते कुणाचंही आलं गेलं नाही, आमचंही नाही त्याच्यामध्ये.
एक मिनिट, आम्ही अर्ज दिला एक आमचं जे म्हणणं जे आहे, तुम्हाला जी पाहिजे ती चिन्ह तुम्ही घेऊन टाका.
नाही नाही, तुमच्याबद्दल माझं ऑब्जेक्शन नाही. हा हो हा
आमचं गुरु आपल्याकडे चिन्ह आहे ती 200 चिन्ह 200 आहे. 200 चिन्हामध्ये तुम्हाला आता प्रभाग क्रमांक 1 आला. प्रभाग क्रमांक 1 मध्ये तुम्ही जी मागितली तुमच्या उमेदवाराने ती तुम्हाला 1 नंबर अ ब तुम्ही देऊन टाका. आमचं जे आहे ते आम्हाला सगळ्याला तुमचं राहिलेल्यामध्ये जी शिल्लक असतील त्यामध्ये आम्हाला 2 देऊन टाका, आमचा विषय मिटला.
आम्ही जे मागितले त्या व्यतिरिक्त आम्ही चिन्ह मागणी करणार नाही आणि जर ते दिलंच नाही तर आबांनी सांगितल्याप्रमाणे निवडणूक तहकूब करा.
ते घ्या हो.
नियमानुसार आम्ही बोलतोय, आम्हाला नियम चौकटी सोडून आम्हाला बोलायची इच्छाही नाही. जी आमची मागणी आहे, आमचं म्हणणं आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोचवा, त्यांचा रिप्लाय आल्यानंतर आम्ही डिस्कस करतो.
बरोबर.
तोपर्यंत जे काही चालू आहे ते वाटून टाका.
जे वाटायचं ते वाटून टाका, आमचं पेंडिंग ठेवा, तुम्ही वाटा ना.
नाही, तसं नाही जमणार मला. तुम्ही निवडणूक आयोगाकडून तुम्ही आत्ता आणा, 2 मिनिटात मेल आला तर मी थांबवून देतो. मी प्रक्रिया थांबवू शकणार नाही.
मी काय सांगतो साहेब, एक मिनिट, तुम्ही प्रक्रिया थांबवा असं आमचं म्हणणं नाही.
नाही, प्रक्रिया मी थांबवू शकत नाही.
एक आता एक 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 मिनिट, काय झालंय हे बघा नवनाथ भाऊ, आता तुम्ही मला सांगा, पंढरपूरला गुरु चिन्ह वाटप कधी आहे?
आज
आज आज
आज आता चिन्ह वाटप आहे. पंढरपूरला अगोदरच परवाच्या दिवशीपासूनच चिन्ह वाटपाची चिन्ह जाहीर झाली, त्या ह्याला स्टिकर, त्या स्टिकरला लावली आणि सुरू झाली. ही योग्य आहे का?
आपल्यात पण चालू आहे.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
वाटपानंतरच चिन्ह आहे.
राष्ट्रीय पक्ष सोडून, राष्ट्रीय पक्ष सोडून
नाही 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 नाही, एक मिनिट.
राष्ट्रीय पक्षाला ऑब्जेक्शन नाही.
मिळालेली माहिती अशी आहे पंढरपूरची की जे काही तिथं म्हणजे काय म्हणूया आपण पॅनेल झालेली आहे आघाडी, त्याचं रजिस्ट्रेशन त्या नावाखाली जवळजवळ 1 ते 2 महिन्यापूर्वी झालेलं आहे आणि त्याच्यामुळं त्या आघाडीनं प्रेफरन्सनं जे चिन्ह मागितलेलं असेल
आघाडी आघाडी आघाडी.
त्याप्रमाणे दिलेले.
ते मिळणार आहे असं गृहीत धरून त्यांनी ते चालू केलं.
मी काय सांगतोय आहे, बघू नंतर करू, हे तसं धरू शकतो का आपण?
नाही नाही, त्यांनी केलेलं आहे आबा, त्यांनी ते केलेलं आहे.
असू दे की मी काय म्हणतोय, आता आपली जी आघाडी आहे,
अशी माझी माहिती कदाचित चुकीची सुद्धा असू शकते, पण मला मिळालेली माहिती अशी आहे की त्यांच्या ज्या 2 आघाड्या आहेत त्या आघाड्यांनी निवडणूक पूर्व त्या आघाड्या रजिस्ट्रेशन केलेल्या आहेत आणि त्यांचं रजिस्ट्रेशन कलेक्टरकडे आलेलं असल्यामुळं त्यांनी ते चिन्ह गृहीत धरले.
आपली आघाडी आहे ना, आहे ना आमची आघाडी. गुरु एक एक मिनिट, ओ जगते सर, आपणच एक आघाडी रजिस्ट्रेशन केली, ती निवडणूक आयोगाची जी यादी यांच्याकडे आलेली आहे त्या यादीत आपली आघाडी आहे ना?
म्हणजे माझी माहिती आहे, मे बी रॉंग.
म्हणजे आता आपण आहे का नाही यादी?
उत्तर दिली.
दाखव ना, तुम्हाला दिले, वाचा ना 205 नंबरला दाखव, ती दिले का तुम्ही?
205 नंबर.
दाखवून द्या ना, ती द्या.
आघाडीबाबतचा जो आहे कलेक्टर साहेबांचे अधिकार आहे, कलेक्टर साहेबांकडनं यावं लागतं ते.
मी काय सांगतो साहेब, ही आहे का नाही ती तरी तुम्ही बघा ना.
नाही नाही, ते कलेक्टर साहेबांनी ही निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर ते तुमची आघाडी कन्सिडर करून तुम्हाला ते देणं अपेक्षित आहे.
त्यांनी काय त्यांनी ठरवायचं, आम्ही त्याला वेळेत दिलेला आहे.
नाही
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय करायचं, कुठला नियम लागू करायचा आणि कशा पद्धतीने प्रक्रिया पार पाडायची हा त्यांचा प्रश्न आहे.
नाही, बरोबर.
आमचं जे म्हणणं आहे ते आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती आहे आणि त्याच्यानंतर आम्ही चर्चा करू.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला आजपर्यंत कळवणं अपेक्षित होतं की या आघाडी माझ्याकडे ही नोंदणीकृत आहे, या आघाडीला हे चिन्ह आरक्षित झालेलं आहे.
हा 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 त्यांचा प्रश्न आहे.
त्यांचं कोणतंही पत्र मला आलेलं नाही साहेब.
नाही, हा त्यांचा प्रश्न आहे.
ए पोरा, कशाला घेताय
हा त्यांचा प्रश्न आहे. तुम्हाला कळवणं न कळवणं हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या अधिकाराची भाषा वापरून तुम्हाला बोलतोय. आमचं म्हणणं वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत आपण पोहोचवा.
वर आणि निवडणूक आयोगाकडे पण पोचवा तुम्ही, असं काय नाही, वर पाठवा. तोपर्यंत ह्यांची चिन्ह वाटायचं आमचं काही म्हणणं नाही, यांचं यांचं वाटून टाका. आमचे जे उमेदवार आहेत 23 हे आमचं ठेवून द्या. बाकी आता यांनी सांगितलंय तुमचं तुमचं घ्या ना वाटून.
नाही, आमचा कुणाच्याही याला आमचा विरोध असण्याचं कारण नाही. जे आपल्याकडे शासकीय नेमकाप्रमाणे आतापर्यंत तुम्ही कामकाज चालवलंय त्या कामकाज नियमाप्रमाणे कामकाज तुम्ही चालू ठेवा.
येस,
बंद वगैरे ठेवण्याचा हा जर तुम्हाला काय अधिकार असेल तर तुम्ही बंद ठेवा, आम्हाला काय अडचण नाही.
नाही, एक मिनिट हो भाऊ, बंद ठेवायचं असं आमचं म्हणणंच नाही.
आमची त्या बंद ठेवायला बी आमचं अडचण नाही.
आमचं म्हणणं आयोगाकडे पाठवा, तोपर्यंत तुम्हाला कोणाला वाटायचं ते वाटून टाका.
हा, नाही, आमचं ते म्हणणं नाही, आम्ही तुमच्या मताशी सहमतच आहोत, परंतु त्यांच्या नियमाचा वापर गैरवापर होऊ नये.
तुम्ही एक साहेब तुम्ही हे पाठवून द्या, तोपर्यंत तुमचं तुमचं चालू द्या, आमचे उमेदवार बाजूला ठेवा, बाकीचं
जे कामकाज चालू आहे तुमचं त्या प्रोसिजरप्रमाणे कामकाज चालू ठेवा.
मला पाठवता आता मी पाठवून पण देईल. माझा तुम्ही म्हणताय ना, तुमची विनंती मान्य करतो, मी लगेच मेल करतो कलेक्टर ऑफिसला. परंतु जर माझ्या प्रक्रियेमध्ये चालू असेपर्यंत त्यांचा जर काही रिप्लाय आला तर मी प्रक्रिया थांबेल, नाहीतर मी थांबवणार नाही.
त्यांना सांगा ना, त्यांना थांबवून पाठवून द्या की
करा मेल करा साहेब, लगेच मेल करा, त्यांचा जो अर्ज आहे तो मेल करा 2 मिनिटात, काही अडचण नाही. तुमचं म्हणणं आहे ना पाठवून द्या.
तुम्ही पाठवून द्या, आला ठीक, नाही आला त्या पद्धतीनं आपण तुमच्या अधिकारावर काय गदा आणावी असं आमचं म्हणणं नाही.
हा हा चालतंय, ठीक आहे ठीक आहे, पाठवतो.
तेवढं आम्हाला कळण्याइतपत आम्ही विधानसभेमध्ये परिषदेमध्ये प्रतिनिधित्व केलंय, कायदा चालवलाय आम्ही, पण असं काहीच नाही.
बरोबर बरोबर.
जिथं कायदा तयार होतो तिथं आम्ही प्रतिनिधित्व केलंय साहेब. त्यामुळे ही दाखल तक्रार आपण दिलेली आहे ती दाखल करा, वर द्या. आलं ठीक, नाही आलं तर आम्ही त्या तुम्ही म्हणताय त्याची समज राहू. काय अधिकार आहेत तेही कायद्यामध्ये आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो, तुम्ही ऐकून घ्या 2 मिनिट. माईकवर दाखव वाचून त्यांना, तू दाखव रे, वाचून दाखव तू.
तुम्ही जो रेफरन्स दाखवताय ना साहेब, मी वाचलेला आहे तो. तुम्ही रेफरन्स दाखवताय ना तो वाचलेला आहे मी. ठीक आहे,
पाठवा तुम्ही साहेब, येऊ द्या.
मी पाठवतो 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 पाठवतो. ओके.